आणि त्यांनी त्याला त्यांना सांगितल्याप्रमाणे त्यांनी भगवंताच्या म्हणजे श्रीकृष्णाच्या लीलांचं श्रीमद भागवत लिहिलं. असे वेदव्यास अत्यंत विद्वान, म्हणजे व्यासोच्छिष्टम जगत सर्वम असं म्हणतात, म्हणजे त्यांच्या पुढे काही नाहीच. व्यास म्हणजे आपण वर्तुळाला दोन बिंदू जोडणारी रेषा असं म्हणतात की ज्ञानाचा जो संपूर्ण परीघ असेल त्यांना जोडणारी रेषा म्हणजे वेदव्यास. वेदव्यासांच्या बाबतीत काय होतं, देवी भागवताचा जन्म सांगते. एक दिवशी स्वतः वेदव्यास हे छान अशा तपश्चर्या करायला बसलेत. पहाटेची वेळ आहे आणि असं सगळं झुंजूमुंजू झालंय. त्यांची तपश्चर्या संपत आली, कारण ब्राह्म मुहूर्तावर तपश्चर्या सुरू केलेली आहे. आणि जेव्हा ते उठतात त्यावेळेला अशी छान झुंजूमुंजू झालंय आणि पक्ष्यांचा किलकिलाट आहे आणि वातावरण सुंदर आहे. छान अशा शरयू नदीच्या तीरावर ते बसलेले आहेत आणि वातावरण अगदी आपल्या डोळ्यापुढे एखादं लँडस्केप असतं ते आणा. आणि मग त्यांनी एक आपल्या आजच्या भाषेत राऊंड मारायला सुरुवात केली. ते एका झाडापाशी आले आणि एका झाडावरती त्यांनी पाहिलं की असे छान घरटं आहे आणि त्याच्यामध्ये एक चिमणा आणि एक चिमणी त्यांच्या दोन पिल्लांना भरवत आहे. ती चिमणी उडतीये आणि कुठून तरी काहीतरी एवढंसं घेऊन येते आणि अशी खाली चोच करते. ती बाळं पण अशी चोच करतात आणि ती त्यांच्या चोचीत भरवते. तिचं होईपर्यंत चिमणा जातो आणि तसंच आणतो. वेदव्यास हे दृश्य बघत बसतात की अरे किती सुंदर आहे हे, आणि ती आपल्या बाळाला भरवतीये, तो चिमणा पण बाळाला भरवतोय. ते दृश्य पाहून त्यांच्या मनामध्ये काही भावनांचे तरंग उठले आणि त्यांना असं वाटलं, अरे माझं पण एखादं बाळ असतं तर मी पण असं छान भरवलं असतं. आणि त्या क्षणी त्यांना वाटतं की हे कसले विचार माझ्या मनात येत आहेत, हे विचार म्हणजे विकार आहेत. मी एवढी तपश्चर्या करणारा आहे आणि भागवत लिहिणारा, पुराण उपपुराण लिहिणारा, ब्रह्मसूत्र ब्रह्मसूत्र लिहिणारा, आणि त्यांना एकदम कसं तरी होतं. पण त्यांचं मन त्यांना प्रश्न विचारतं की असे विचार माझ्या मनात आलेच का? त्यांना स्त्रीची इच्छा झाली, कामना झाली, आपण लग्न करायला हवं असं नाही वाटलेलं. त्यांना एक त्या बाळाबद्दल जो वात्सल्य निर्माण झालं की मला असं बाळ असतं तर मी पण छान भरवलं असतं.
वात्सल्य बरोबर.
पण आता वेळ निघून गेली आहे. त्यांच्या भाषेमध्ये म्हणजे ते त्यांना लाखो वर्षांचं आयुष्य, त्यातली हजारो वर्ष गेलेली आहेत. त्यामुळे आता आजच्या भाषेत it is a not time for soul. पण त्यांच्या मनात हा प्रश्न आला की असं मला वाटलंच का? एवढ्यात देवर्षी नारद तिथे आले. नारायण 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 नारायण. वेदव्यासांचे ते गुरुच आहेत. ते विचारतात नारदांना, गुरु हे सांगा की अत्यंत वैराग्याची धारणा करणारा मी, त्यांचा मुलगा म्हणजे शुकदेव आहेत, ते तर वैराग्याचे मूर्तिमंत प्रतीक आहेत, तर मला हे असं का वाटलं?
नारद म्हणाले, तू चिंता करू नकोस, कारण मला सुद्धा हे असं वाटलं होतं. मग त्यांनाही आश्चर्य वाटतं की असं तुम्हाला का वाटलं? म्हणजे मला असं वाटलं तेव्हा मी ब्रह्मदेवाकडे गेलो आणि आश्चर्य म्हणजे ब्रह्मदेवानी असं सांगितलं की मलाही असंच वाटलं. आणि मग आता ही सगळी मंडळी ठरवतात की सर्वोच्च हायेस्ट देव म्हणजे विष्णू, त्यांच्याकडे जावं आणि आपण विचारूया. त्याच्यानंतर हे सगळेजण विष्णूकडे गेले. त्यावर विष्णू त्यांना असं सांगतात की आपल्याला जे वाटत असतं ना, म्हणजे विष्णू सांगतायत ब्रह्मा विष्णू महेश. ब्रह्मा हे या संपूर्ण विश्वाचे उद्गाते, ज्यांचा जन्म आपल्या सगळी मडकी त्यांच्याने निर्माण झाली आहे. विष्णू म्हणजे पालन करता आणि यथाकाली नाश करणारे, विलय विला विलय करणारे शंकर. ब्रह्मा विष्णू महेश मधले विष्णू म्हणताय की खरं सांगू का, आपण आपल्या मनाने आपल्या डोक्याने काहीही असं करत नाही. आपल्या सगळ्यांना नाचवणारी ती जी आहे ती जगदंबा आहे. म्हणजे या त्रिगुणांची ती जी ओरिजिनेटर म्हणा, आजच्या भाषेत काय नियंत्रक म्हणा, संचालक, पालक, ती माया आहे.
महामाया.
माया म्हणजेच जगदंबा म्हणजेच शक्ती. या जगामध्ये काहीही आपण करतो ते शक्तीशिवाय होत नाही. मी आता बोलतीये, ही माझ्या बोलण्याची शक्ती आहे. तुम्ही ऐकताय, तुमच्या श्रवणाची शक्ती आहे. ही आता तिथे काहीतरी करून आली, ही ज्या चालण्यातली शक्ती आहे. म्हणजे ही शक्ती असते ती संचलित. कोणाच्या तरी मनात असेल की आता ही बाई अर्धा तास तरी लेक्चर थांबवणार का, कोणाच्या तरी मनात आलं असेल, ही विचार करण्याची शक्ती.
हो.
अशा शक्तींनी हे जग संचलित आहे. तर ब्रह्मदेव, नारद आणि स्वतः वेदव्यास म्हणतात, पण या शक्तीबद्दल थोडंसं आणखीन सांगा की की तिची शक्ती, शक्तीची शक्ती म्हणजे ही जी जगदंबा आहे तिची शक्ती काय आहे. विष्णू म्हणतात, तुम्हाला आठवत नाही का माझी मान तुटली होती तेव्हाची गोष्ट? सगळे आश्चर्यचकित होतात की विष्णूंची मान तुटली म्हणजे विष्णूंची मान तोडायची हिंमत कोणाची आहे, आणि जर कोणी विष्णूंची मान तोडली असेल तर त्याचं काय झालं असेल भविष्य, ते सांगा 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 म्हणे आम्हाला, तुम्ही ती कथा सांगा काय. आता या कथेमध्ये उपकथा आहे. हे सगळं कोण कोणाला सांगताय माहितीये? हे एक सूत मुनी आहेत, त्यांचं नाव आहे उग्रश्रवा. उग्रश्रवा हे सगळं सांगतायत जन्मेजयाला. जन्मेजय म्हणजे कोण?
पांडवांचा नातू.
सांगते, परीक्षितीचा मुलगा.
नाही, परीक्षिताचा.
परीक्षिती कोण? अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू, तो मारला गेलेला आहे. अभिमन्यूचा मुलगा परीक्षिती, ज्याला श्रीमद भागवत सांगितलं गेलं, त्याचा मुलगा जन्मेजय.
त्याचा तो जन्म.
तेच नातू.
तर हा राजा जन्मेजयाला, तो पण राजा आहे, चक्रवर्ती सम्राट आहे. ते सांगतात एकदा असं झालं की भगवान विष्णू हे क्षीरसागरामध्ये झोपलेले आहेत. त्यांचा डीपी आपल्याला आठवतो, असे झोपलेले आणि तो नाग असा वरती डोलतोय आणि लक्ष्मी पाय चुरतीये.
हो.
आपल्याला पटत नाही आहे लक्ष्मी पाय चुरतीये, पण त्यावेळेला त्यांच्या त्या त्या काळाचा विचार केला तर ती लक्ष्मी पाय चुरते. लक्ष्मी पण विष्णूंकडे बघतीये आणि विष्णू पण तिच्याकडे बघतायत. दोघंही आता स्माइलिंग मूडमध्ये आहेत, कारण आपल्यासारखे काही त्यांना गाड्या पकडायच्या नाही, स्वयंपाक करायचं नाही, हिच्या डोक्यात असेल ना आता ताटले आणायला लागतील, काय काय करायला लागेल, असं काही टेन्शन नाही ना लक्ष्मीला. त्यामुळे दोघंही अगदी छान आहेत. लक्ष्मी बघतीये आणि विष्णू तिच्याकडे बघून हसले. <laughs> असं असं वर्णन करतात कथाकार. आणि लक्ष्मी बघत होती, तिच्या मनात संशय आला. आपल्या बायका एकदम आपण अशा केअरफुल असतो ना की आपला नवरा का हसला, म्हणजे पहिले तिला वाटतं माझं काही चुकलं का, नंतर तिच्या लक्षात येतं माझं काही चुकलं नाही, मग ह्यांच्या मनात काही काळावेर आहे का, तर तसं पण नाही.
संशयी.
पण तिला राग आला आणि ती रागावते आणि ती शाप देते त्यांना की तुमचं मुंडकं तुटून बाजूला पडेल.
हम्म. बापरे, बघा बाई, एवढं मोठं असं बोलला.
आता बघा, कुठलीही बायको नवऱ्याला कितीही भांडत असेल तरी सुद्धा काय म्हणेल, तुम्हाला डोकं नाही, तुम्ही वेंधळ्यात, याव ट्याव चिकार, माहेर सासर सगळं आपण काढतो. तर तसं तर ते तसं ती नाही बोलली, ती एकदम धाडकन म्हणाली की तुमचं मुंडकं तुटून पडेल. तर सगळे आश्चर्यचकित होतात, विष्णूंचं मुंडकं तुटलं असं कसं. त्याच्यात पुढची उपकथा येते, ऐका म्हणे. एकदा काय असतं, कथेतली उपकथा आहे नी, सगळे देवाधिदेव हे यज्ञ करणार असतात आणि यज्ञाची मुख्य देवता जी आहे ती विष्णू. विष्णूला बोलवायला लागतं आणि सगळे देवाधिदेव, त्यांचा लीडर ब्रह्मदेव, आणि हे सगळेजण जातात विष्णूंकडे, ते तुम्ही यज्ञाला या म्हणून. आता झालेलं असं असतं की विष्णू जे आहेत हे नुकतेच खूप मोठं युद्ध करून आलेले आहेत. ते मधु कैटभ हे युद्ध आहे, ती पण एक वेगळी कथा आहे, ती आता यात घेत नाही. तर ते विष्णू आलेले आहेत आणि विष्णू खूप दमलेले आहेत, जवळजवळ ते हजारो वर्ष युद्ध चालले आणि ते दमलेले आहेत. आणि त्यामुळे ते म्हणे वैकुंठात येतात, वैकुंठ त्यांचं घर. तर असं होतं ना कधी कधी आपण इतकं दमतो की हॉलमध्येच कुठे खुर्ची असेल तर तिथे असं लवण होतं.
हम्म.
विष्णूंचं तसंच झालं, ते खूप दमून आले होते, हातामध्ये त्यांचं ते धनुष्यबाण होतं आणि त्यांना आतमध्ये जायची तेवढी पण शुद्ध नाही राहत, ते बाहेरच अंगणामध्ये पार असतो.